आता आपलं दोघांचं बोलणं चाललंय, दोघांना हे माहिती नाहीये, तुम्हाला मी माहिती नाही, मला तुम्ही माहिती नाही, फक्त एक आकाशवाणीसारखं तुम्ही जे काही आपलं आत्मज्ञान म्हणा किंवा जे काही आहे चिंतन म्हणा, ते तुमच्या मार्फत या फक्त फोनमधनं ते आवाज येतोय आणि आवाज नुसता नाहीये तर त्याच्यामध्ये जे काही ज्ञान भरलेलं आहे ते ज्ञान आपल्यापर्यंत पोचतोय. ठीक आहे, ही एक गोष्ट. आणि ह्याच्यावर नंतर चिंतन आणि मनन होतं, ही एक गोष्ट झाली. आणि समजा एखादं असंच दुसरा फोन आहे किंवा दुसरीकडनं आलेला आहे आणि सेम आपल्या समोर ती व्यक्ती नाहीये पण आपल्याला माहितीतली आहे ती व्यक्ती, पण आपल्या समोर सध्या नाहीये आणि त्याचं जे काही म्हणणं आहे किंवा त्याचं जे काही दुःख आहे किंवा काय आहे आहे त्याचं त्याच्या बाबतीत घडलेलं ते त्यांनी फोनवरून सांगून नंतर मग आपल्यापर्यंत येणं आणि अनुभूती घेऊन त्याच्यावर आपलं कार्य करणं आणि नंतर मग लगेच जागृत होऊन की बाबा हा एक विचार होता, ह्याला सोडून देऊया. तर ह्या दोन गोष्टींमध्ये काय फरक असेल? म्हणजे हा तुमच्याकडनं येते हे ज्ञान आहे, मग ह्याला पण असंच विचार म्हणायचं आणि नंतर मग त्याची पण अनुभूती घ्यायची आणि त्याला पण असं हे जपणूक करून किंवा काय म्हणतात ते, आणि सेम वेने तिकडून पण येते ते, मग त्याची पण अनुभूती घेऊन त्याला विचार आहे म्हणून सोडून देणं किंवा एक थर्ड पर्सन म्हणून बघ, म्हणजे दोघांमध्ये काय फरक असेल?
सोपं आहे.
हम्म.
आता बघा, जेव्हा कोणीच काही सांगायला नाही तेव्हा सुद्धा जीवनाकडे पाहिलं गेलं.
हम्म. हम्म.
जीवनाकडे पाहिलं गेलं, जसं कालाच आलंय की एक समुद्र आहे,
हम्म.
त्याच्या पाठी झोपडपट्टी आहे आणि झोपडपट्टीचे एक विश्व आहे आणि ते सुद्धा वास्तव म्हणूनच आपल्या समोर आहे. जसं झोपडपट्टीच्या आधी समुद्र आहे, त्या समुद्रावर प्रातर्विधीला माणसं जातात, सकाळी लगबगीत उठून सर्व काय ते ना धडपडीनं आटपावं लागतं आणि त्याच समुद्रावर काही माणसं फिरायला येतात, बाकी सर्व गोष्टी एन्जॉय करतात. आता समुद्र एका बाजूने तरुण माणसं, वेगवेगळी माणसं एन्जॉय करतायत आणि एका बाजूने समुद्राच्या जवळ झोपडपट्टी आहे, त्यांना तो समुद्र अगदी स्त्रियांना प्रातर्विधीपासून वापरायचा आहे, मुलांना खेळासाठी वापरायचा आहे आणि एवढं सर्व करून इतर जग तिथे जायच्या अगोदर सर्व धावपळीत ते सर्व करायचे.
आता समुद्र हा पर्यटनाचं स्थळ आहे का खेळाचं स्थळ आहे का प्रातर्विधी आटपायचं स्थळ आहे, नेमकं आहे तरी काय? तर समुद्र हा समुद्र आहे आणि जी माणसं आहेत त्यातली काही माणसं तिथे एन्जॉयमेंटला जातात, समुद्राकडे तोंड करून वारा घेतात, भेळ खातात, अमुक खातात, मजा मारतात. आणि काही माणसं समुद्राच्या किनारी आहे म्हणून स्वाभाविकच ज्यांना प्यायच्या पाण्याचे सुद्धा बऱ्यापैकी वांदे आहेत ते तो समुद्र अशासाठी वापरतात. झाल्यानंतर झोपडपट्टीची ती पाठची बाजू आहे, तिथेच काही माणसं लगबगीन कोण सकाळची इतर माणसं येतील पशुसारखी वखवखलेली म्हणून प्रातर्विधी आटपून सर्व आंघोळ वगैरे जाय जो काय असेल ते करतायत, ते आंघोळ धडपडीत करतायत. आणि आपण इकडे पीटी झिंगटाचं सिनेमातलं स्नान साबणाची जाहिरात बघतोय. म्हणजे दुःखरूपी दारिद्र्यरूपी सरणाऱ्या खरुजेवर, सामाजिक रोगावरती त्याच वेळेला त्यांच्या घरी पण टीव्ही चालू आहे, कोणी पोरं बघतायत आणि ते साबणाची जाहिरात बघतायत आणि प्रत्यक्षात त्यांच्या आया बहिणी जेमतेम नाईलाजान तिथे स्नान आटपतायत पाठच्या बाजूला. तिथेच काहीतरी तुळशी वृंदावन आहे, ते तुळशी वृंदाला पाणी घालतायत, तिथेच देवाचे संस्कार करतायत, उग्रवासाची अगरबत्ती लावलेली आहे. मग सकाळी जेमतेम उठल्यानंतर बायका भाकऱ्या दडपतायत, नवरे नावाचे पशु कामावर जात आहेत, कोण गिरणीत जातोय, कोण कारखान्यात जातोय, कोण मासळीच्या ह्याच्यात जात आहे, काही बायकाही मासळीच्या कारखान्यात कामाला जात आहेत. त्यानंतर रात्री हीच माणसं पुरुष अर्धवट शुद्धीत दारू प्यायलेली येत आहेत, बायका मुलांना मारतायत, शिव्या देतायत, पण नवरा म्हणून नाही लाजाने सर्व त्यांना खायला प्यायला बायका घालतायत, बऱ्यापैकी कोण शुद्धीत असेल तर संघ करतायत आणि ती वस्ती झोपली जाते. आता तिथे एकाच वेळेला तो प्राध्यापक आहे की हे काय आहे बघायला, आणि इतक्या मध्यरात्री सुद्धा तिथे साधू बसलेला आहे आणि साधू साक्षीत्वात आहे आणि प्राध्यापक म्हणतो एवढ्या मध्यरात्री सुद्धा तुम्ही इथे आहात, तेव्हा तो साधू म्हणतो तुम्ही सुद्धा मी इथे काय करतो बघायला आलेला आहात, म्हणजे मध्यरात्री हे जे काय आहे ते पाहतोय मी आणि मी इथे का पाहतोय काय पाहतोय हे ऐकायला तुम्ही आलेले आहात. म्हणजे साक्षीत्वात या विश्वाची एकच विश्व, एकच समुद्र, एकच झोपडपट्टी, परंतु एक एकाच ठिकाणी दारिद्र्य आहे, सर्व गलबल आहे, घाण आहे. आणि तीच गोष्ट सकाळी उजाडल्यानंतर संध्याकाळ सूर्य मावळेपर्यंत तिथेच लोक पर्यटनाला लोक येत आहेत, मजा मारतायत, हे मारतायत. आणि ऍक्च्युअली लोक मजा मारतात तर ही झोपडपट्टी रिकामी असते, पण बायका मुलं कामाला गेलेली, मुलं खेळतायत, नवरे कामावर गेलेत आणि झोपडपट्टी जेव्हा जागी होते तेव्हा फिरायला गेलेली माणसं आपापल्या घरी जातात आणि यांचं रात्रीचं जग आणि ते भयान गोष्ट सुरू होते.
आता बघायला गेलं तर निसर्ग सौंदर्य पण तिथे आहे.
हं.
बघायला गेलं तर त्यात निसर्ग सौंदर्याच्या काठी ही भेसूर आणि बेसूर म्हणजे जीवनाचं संगीत हरवलेली वस्ती आहे. मग हे आहे काय, तर जीवन असंच आहे. म्हणजे चिखलामध्येच कमळ आहे आणि कमळाच्या आजूबाजूला चिखल आहे, अशा तऱ्हेने हे जीवन आहे. आणि या जीवनामध्ये जर नीट साक्षीत्वात बसलेल्या माणसाला हे कळलं तर त्याच्या हृदयामध्ये करुणेचा भाव येतो.
हं.
तो भाव जाणण्यासाठी प्राध्यापक तिथे आलेला आहे आणि त्या दोघांना आहे हे जीवनच म्हणजे झोपडपट्टी तिथून हलणार नाही, समुद्र हलणार नाही, मूळ सौंदर्य जाणार नाही.
हं.
आणि एवढं करून त्या झोपडपट्टीतली जी करुणाजनक स्थिती आहे तिच्यावर आपण काहीतरी केलं पाहिजे असं जेव्हा जाणत्या शहाण्या सवरत्या माणसांना कळेल तेव्हाच काय होईल, खऱ्या अर्थाने अस्तित्वाबद्दलची करुणा, जीवनाबद्दलची सर्वंकष करुणा निर्माण होईल.
हं.
आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने तीच झोपडपट्टी तिथे राहून सुद्धा काही ना काही तिच्यामध्ये बदल करण्यासाठी समाजातली करती सवरती माणसं जेव्हा प्रेरित होतील तेव्हाच आत्म्याने आत्म्याचा उद्धार करावा म्हणजे जीवन हे कळू शकेल, असं त्या आत्मलाघव मधल्या कालाच्या एका ह्याच्यामध्ये आहे.
हं. हं. हं.
आता हे जे आहे हे तुमच्यापर्यंत जरी ज्ञान म्हणून आलं तरी हे ज्ञान म्हणजे काय?
हं, हं. हं. हं.
ज्ञान म्हणजे दोन गोष्टी शेजारी शेजारी नांदतायत.
हं.
एका बाजूला प्रफुल्लित झालेली तरुण तरुणी मुलं मुली खेळतायत आणि श्रीमंतीचं संपूर्ण वैभव तिथे आहे. साधारण संध्याकाळच्या वेळेला समुद्रावर किंवा सकाळी जरा थोडं उजाडल्यानंतर मॉर्निंग वॉकला येणारे लोक, आणि मधल्या दरम्यान सकाळी अगदी अर्ली इन the morning.
हं.
तर आत्तापर्यंत ऐकलं ना? हॅलो, हा.
हो, ऐकलंय. ऐकलंय, ऐकलंय. हं.
तर हा जो धागा आहे तो ज्याला कळला तो गलिच्छते शेजारी जीवन आहे, गलिच्छते शेजारी जीवन पण आहे, सौंदर्य पण आहे.
हं. हं.
सौंदर्यपूर्ण जीवन, गलिच्छ जीवन, मूळ निसर्ग सौंदर्य आणि माणसाच्या नाईलाजामुळे तिथे निर्माण होणारी गलिच्छता, या सर्व गोष्टी बघून इथे जेव्हा माणसाला, त्या प्राध्यापकाला, साक्षीत्वातल्या माणसाला करुणा निर्माण होते तेव्हा जे तो एकत्रित तुमच्यापर्यंत देतो ते तुम्हाला ज्ञान म्हणून भावतं.
हं.
अरे इथे जीवनाचं एक सूत्र सांगितलेलं आहे.
हं.
म्हणून आपल्याकडे येतं ते ज्ञान का विचार हे पाहताना त्या त्या पाठी विचार असतो, पण विचाराच्या पाठी लपलेलं जीवन, त्या जीव जीवनातलं सौंदर्य आणि कुरूपता, आणि सौंदर्य आणि कुरूपता मिळून जीवन एकत्र जगावं लागतं, ही जीवनाची अपरिहार्यता. आणि त्या अपरिहार्यतेमध्येच सौंदर्य आणि जीवन आणि कुरूपता यातील कुरूपता, वैषम्य, दारिद्र्य कमी कसं करता येईल हा निर्माण होणारा भावनिक धागा, करुणा, आणि त्यातून जे निर्माण होतं ते आत्म्याचं सहज सुंदर जीवन या पृथ्वीतलावर नांदणं, असा जो एक मोठा कॅनव्हास आहे तो त्यातलं ज्ञान म्हणून आहे, समजून घ्या. आता हे पाहतात, सर्वच पाहतात. रेल्वेच्या ट्रॅकच्या शेजारी झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीच्या पाठी समुद्र आहे, उपनगरातून जाणारी रेल्वे आहेत, पहाटे सर्व दर्शन, कुदर्शन, सुदर्शन होतात. पण तो पाहणारा माणूस काही हपापलेपणे, काही गलिच्छ म्हणून मान फिरवून, परंतु तरी सुद्धा त्यात एखादं उत्तेजक दृश्य दिसलं दिसलं तर सॉफिस्टिकेटेड माणूस सुद्धा चोरून परत ते बघतो. अशा सर्व तऱ्हेने ह्याच्यामधून उपनगरातून धावणाऱ्या रेल्वेतून पाहणारी जगणारी माणसं आहेत आणि कोणालाच काही वाटत नाही. त्यांचं ज्यांचा नाईलाज असतो समुद्रावर प्रातर्विधी आटपण्याशिवाय इलाज नसतो, त्यांना ते करावं लागतं. जे गाडीतून जातात त्यातले काही लोक हा समाजाचाच भाग आहे विसरून त्या गलिच्छ भागाकडे तुसड्या बुद्धीने पाहतात. त्यातलेच काही लोक जाणारे उपभोग वृत्तीचे, त्यातही काहीतरी गंमत बघायला मिळेल म्हणून घाणेरड्या हेतूने पाहतात. आता असं हे झोपडपट्टीचं, समुद्र किनाऱ्यावरचं, मुंबई उपनगरांचं जीवन आहे, पण ते जीवन तसंच बहरतंय, फुलतंय, त्याच्यात काहीच बदलत होत नाही. धारावी अख्खी मुंबईच धारावी होत चालले. म्हणजे काय चाललंय, म्हणजे नर म्हणून आपण जन्माला आलो, त्याचा नारायण व्हायच्या ऐवजी नराच्या ऐवजी आपण वानर, माकडासारखं जीवन जगतोय. उत्क्रांतीचा जो हेतू आहे तो भौतिक दृष्ट्या आपण किती उत्क्रांत झालो तरी मानसिक दृष्ट्या हम नर से नारायण नहीं बनते हैं, हम नर से फिर पीछे आकर वानर याने मरकट बनते हैं. हे जर तुम्हाला कळलं त्याच्यातून तर ते ज्ञान आहे. आणि नुसतं एखाद्यानं पाठवलं अहिंसा परमो धर्मा, तो नुसता एक विचार आहे, कारण त्याने तो विचार जगलेलाच नाही ना. तो कुणाचं तरी बुद्धाचं वचन तो फॉरवर्ड करतोय. बुद्ध ते जगलाय, बुद्धाचं जीवन चरित्र चारित्र्य वाचलं, उपदेश वाचलात की ते जीवन जगलं हे तुम्हाला लक्षात येतं.
पण त्याची वचनं वाच वाचतात, ते विचार करतात आणि तो विचार तसा न करता प्रत्यक्ष हे जीवन जगून आजूबाजूला बघून परत जे असं लिहितात ते ऍक्च्युअली जीवन जगताना जे काय असतं ते समोर मांडतात. म्हणून बुद्धाने अनुभवलं आणि त्याचं कन्सेप्शन मांडलं. ती कन्सेप्शन अहिंसो परमधर्मा म्हणून आपण त्याचं ते परसेप्शन होतं ऍक्च्युली, तो ते जगून जाणलेलं होतं, ते त्याने शब्दात मांडलं, त्याने अहिंसा परमोधर्मा म्हटलं आणि आम्ही ते विचार म्हणून घेतला. पण त्या विचाराच्या पाठी तो जे जगलेला होता ते जगलेला आज कोणतरी नारायण पाटणकर तुम्हाला वेगवेगळ्या काय म्हणतात सामाजिक आर्थिक अशा वेगवेगळ्या प्लॉट मधून ते स्वतः अनुभवून तो ते मांडतोय. आता तिथे एक बुद्ध होता आणि इथे एक बुद्ध होता, दोन बुद्धाच्या मध्ये नुसतेच विचार आहेत, लक्षात घ्या. आणि हे विचार विचार म्हणून टाकावेत का प्रश्न पडणाऱ्या अक्षय जाधवना निदान काहीतरी वेगळं जाणवतंय. म्हणजे अहिंसा परमधर्मा हा प्रत्यक्ष परसेप्शन पण आहे, पण थोडक्यात सूत्रबद्ध सांगितल्यानंतर आपण नुसतेच फॉरवर्ड करतो, हे विश्वजी माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर किंबहुना चराचर, हे नुसतं कन्सेप्शन आहे. पण हे विश्व माझं घर आहे अशी बुद्धी ज्याची स्थिर झाली त्या ज्ञानेश्वरांनी चर आणि अचर म्हणजे मुव्हेबल आणि अनमुव्हेबल म्हणजे सगुण साकार आणि निर्गुण निराकार हे सर्वच आपलं घर आहे असं मानली. ते त्यांनी मानताना त्यांनी तिथे ते परसीव्ह केलेलं आहे. ते परसीव्ह त्यांनी या शब्दातून कन्सिव्ह करून मानलं. हे विश्वची माझे घर ऐशी मती ज्याची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. आणि आपले विद्वान वा काय छान आहे ज्ञानेश्वरांनी काय सुरे, अरे बा सुरेख सांगितलं नाही, ते जीवन जगले आणि जीवनातलं त्यांनी सूत्रबद्धतेने तुमच्या पुढे मांडलं. पण आज सुद्धा जर जीवन तसंच असेल तर तुम्ही तसं जीवन तितक्या पद्धतीने तडफेने जगून ते स्वतः अनुभवताय का न अनुभवताय? स्वतः अनुभवत असाल तर तेव्हा ज्ञानेश्वर आहे, आज ज्ञानेश्वर आहे, तेव्हा बुद्ध आहे, आज बुद्ध आहे. पण तू नुसते वाचणारे आणि पाटणकर छान बोलतात म्हणून पुढे करणारे लोक म्हणजे ठीक आहे, आता ते युट्यूबवर कधीतरी कुठेतरी गेल्याशिवाय कोणतरी वाचणार नाही ते ठीक आहे, ते नुसते कन्सेप्शन मध्ये आहेत.
बरोबर बरोबर.
म्हणून जेव्हा सांगताना सांगितलं जातं युट्यूब हे युट्यूब नाही ते युनिव्हर्सल ट्रूथ म्हणून आता माझ्यासारखा जाणतो. आणि मी युट्यूबवर आहे म्हणताना मला म्हणायचं असतं एक प्लॅटफॉर्म आहे आणि तिथे युनिव्हर्सल ट्रूथ मानलेला माणूस जर तुम्ही नीट ऐकलात तर आज असा माणूस असू शकतो याच्यावरचा तुम्हाला विश्वास बसणार नाही, असा एक माणूस आहे.
खरंय.
म्हणजे याचा अर्थ असा, संत पूर्वीपासून आजपर्यंत आहेत आणि जनता सुद्धा पूर्वीपासून आजपर्यंत आहेत.
<chuckles>
आपण परंतु जनतामध्ये आणि संतामध्ये सुद्धा दोन गोष्टी आहेत.
दोन्ही माणूस म्हणून जन्माला आले. प्रत्येक जीवामध्ये एक इन्फिनिटी पॉइंट असतो, म्हणजे त्या इन्फिनिटीतून डेफिनिटी किंवा आयडेंटिटी म्हणून एक देह येतो. डेफिनिटीने आयडेंटिटी म्हणून देह येतो तेव्हा त्या इंद्रियांमध्ये डेफिनिट आणि आयडेंटिफाईड अशी एक मर्यादित ऊर्जा असते. पण कुठलाही जीव जन्माला येण्यासाठी मूळ इन्फिनिटीचा बिंदू लागतो. तो आपला इन्फिनिटीचा बिंदू म्हणजे आत्मा, आणि आयडेंटिटी डेफिनिटी म्हणजे हे सांगायला लागणारी शक्ती, ती कायनेटिक एनर्जी आहे, ती शरीराची एनर्जी आहे. म्हणून त्या दिवशी तो मेसेज दिलेला आहे की शरीर किती म्हातारं झालं, त्याची किती ऊर्जा जरी संपली तरी त्या शरीरात जो आयडेंटिटीचा पॉइंट, आपला इन्फिनिटीचा पॉइंट आलेला आहे, तो इन्फिनिटीचा पॉइंट, ती जी आयडेंटिटी आहे नारायण पाटणकर म्हणून ओळखली जाणारी, त्याला आपला इन्फिनिटीचा पॉइंट कळला तर ते इन्फिनिटीचा पॉइंट त्याला कळला म्हणजेच त्याला आत्म्याचं स्पष्ट ज्ञान झालं. आणि हे आत्म्याचं स्पष्ट ज्ञान इतरांना देण्यासाठी तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, अशा तुकारामासारखा हा माणूस जोपर्यंत जगणार म्हणजे रादर त्याचं कार्य पूर्ण होईपर्यंत शरीर पंधरा टक्के जरी शिल्लक राहिलं म्हणजे हृदय, डॉक्टर म्हणतात नारायण पाटणकर तुमच्या हृदयाचं पंपिंग पंधरा टक्के, मी म्हणतो भरपूर आहे. जे आहे ते मी ज्या कारणासाठी वापरायचे ते कारण संपलं की गाडी बिघडायच्या अगोदर आतला गाडी आहे तो उडी मारून दुसऱ्या गाडीत जाईल, तसा मी दुसऱ्या गाडीत जाईल.
<chuckles>
असं जाणीवेमध्ये जर तुम्ही असाल, मीपणाच्या नव्हे असणेपणाच्या जाणीवेमध्ये असा, शरीराची चिंता सोडा.
हं. हं.
निसर्ग महाराज म्हणतात ते, शरीराला काही झालेलं नाही, मी काही झालं तरी तुमच्या जाणीवेचं जे शुद्ध कार्य पूर्ण होईपर्यंत शरीर पडू शकत नाही.
हं, हं. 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 मस्त.
त्या तऱ्हेने या जीवनाकडे पाहणं हे एकदा का तुम्हाला शक्य झालं की लक्षात ठेवा, तिथे शंकर महाराज वेगळे नाही, तिथे गजानन महाराज वेगळे नाही, तिथे ज्ञानेश्वर वेगळा नाही, बुद्ध नाही, गौतम बुद्ध नाही, अक्षया जाधव नाही, अरुण वाघमारे नाही, नारायण पाटणकर नाही.
<chuckles> हं. हं. कोण नाही, कोण नाही. हं, खरं आहे.
खरे तर सर्वच आपण त्या दिव्यत्वाची येथ प्रचिती म्हणून आलेलो आहोत. आता तेथे कर माझे जुळती म्हणजे काय, आपल्या आतच दिव्यत्व आहे.
हं, हं.
म्हणून समोरच्या विठोबाला नमस्कार करताना पद्धतीने, सहज पद्धतीने आपण आपल्या हृदयाला आधी हात लावतो आणि मग समोरच्या दगडी विठोबाला नमस्कार करतो. तो आहे दगडी विठोबा आणि आत आहे जाणता विठोबा.
हं. जमते.
तो जाणता विठोबा जाणणं म्हणजे आपल्यातली इन्फिनिट एनर्जी, अक्षय ऊर्जा जाणणं आणि तिचा हेतू जाणून तो पूर्णपणे जास्तीत जास्त चिकाटीने, संयमाने आणि अत्यंत गांभीर्याने, मेटिक्युलसली म्हणजे अतिशय सूक्ष्म पद्धतीने हे ज्ञान मिळवणं आणि सोप्यात सोप्या पद्धतीने ते ज्ञान लोकांना देणं, यासाठी तो तुका आणि हा नानू पाटणकर उरला उपकारा पुरता.
हं, हं. हं.
आता ह्यातलं ज्ञान काय तुम्हाला कळलं आणि नुसतं तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता दहा वेळा अभंग म्हणून उपयोग नाही, ते काय आहे ते सांगता आलं पाहिजे.
हं. हं.
आता हे सांगितलं पण गेलं त्या निमित्तानं.
वाह! मस्त. <chuckles> खूप छान.
म्हणजे विचार कोणता आणि आचारपूर्वक जाणवलेला ज्ञानरूप विचार म्हणजे आत्मज्ञान कोणतं, तर त्यात विचारात लपलेलं आत्मज्ञान जेव्हा स्वतःला जगता येतं तेव्हा I am the universe हा विचार राहत नाही, I am the universe हे परसेप्शन होतं.
हं. हं. हं.
आता कृष्णमूर्ती म्हणतात I am the universe, आम्ही म्हणतो I am the universe. पण थोडा एखादा माणूस जागा असेल तर माझ्यासारखा वेडा म्हणतो I am the universe, so my problem is universal problem, so my solution to my solution to my problem is ultimately universal solution to universal problem.
हं.
So what is my problem?
हं.
My problem is I am not identity. My problem is to understand I am infinity.
हं.
For certain assigned purpose, I have selected this body and I have entered in this body. But ऐकू येत आहे ना?
होय, ऐकते, ऐकते. बोला, बोला.
But but it is not identity, it is all together only infinity. हे जर लक्षात आलं तर जगातले सर्व संत महंत तुम्हीच आहात.
हं.
कोणाही बद्दल जास्त आदर द्यायला नको आणि प्रत्येक मुंगीमध्ये सुद्धा ते तत्व आहे, म्हणून कुठल्याही प्राण्याचा तिरस्कारही करायला नको.
हं, हं.
म्हणून इथे कोणी श्रेष्ठ नाही, कनिष्ठ नाही, इथे केवळ आणि केवळ परमेश्वरी तत्व एक पॉइंट ऑफ इन्फिनिटी म्हणून, आणि त्याच्या भोवती जी गोष्ट आहे की जसं आपण प्रत्येक माणूस काही ना काही वस्त्र प्रावरण घेतो, ती वस्त्र प्रावरण हायफाय असतील किंवा कमी प्रतीची असतील, आयडेंटिटी कमी जास्त असेल, पण इन्फिनिटी सगळीकडे ती आणि तीच आहे.
हं, हं. हं.
म्हणून सर्वाभूती भगवंत याचा अर्थ कीड मुंगी डायनासोरस पासून नारायण पाटणकर पर्यंत सगळीकडे आत्माच आहे.
हं.
आणि आत्मा हा जर सगळीकडे आहे तर आत्म्याचा मुक्त स्वभाव म्हणजे आत्म्याचा स्ट्रेट फॉरवर्डनेस, आता ही गोष्ट जेव्हा मला माझ्यातून जाणवली तेव्हा मला कळलं की अरे बाबा रे, मी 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 म्हणतोस, पण मी म्हणजे आहे का एकदा बघ.
हं.
आणि जेव्हा मीचा पूर्ण लय झाला तेव्हा मी नष्ट झाला असं दिसलं, पण तू आयडेंटिटी नष्ट झाली आणि इथे इन्फिनिटीचं जागरण सुरू झालं. म्हणजे आपलं मर्यादितत्व आपण टाकलं की आपल्यात लपलेलं अमर्यादितत्व म्हणजे पॉइंट ऑफ इन्फिनिटी, म्हणजे सबस्ट्रॅटम, अमर्त्य ऊर्जा जी कधी कमी होत नाही, जास्त होत नाही, तिच्याकडे आपलं लक्ष गेलं की बाकी मर मर्त्य ऊर्जा आहे, देह आहे, शरीर आहे, इंद्रियांची शक्ती आहे, ती कमी जास्त होणारी आहे. देह देहाच्या जागी राहू दे, त्या देहाच्या आतला आपणाला कळला की निश्चितपणे आपणाला कळू शकतं की सर्वाभूती भगवंत आहे, तर मी सुद्धा भगवान आहे. म्हणून त्या मेघवृष्टीमध्ये चार ओळी आल्या आहेत. जरी जन्मोजन्मी येई मी संसारी, मज सवे तरी असती संत वार करी, ज्ञानोबा तुकोबा संत सेना नामा, माझे सवे माझी सारी हरी संत सेना हरी ऱ्हस्व आहे. म्हणजे मी निर्गुण निराकार म्हणूनच प्रत्यक्षात आलेलो आहे. जरी नारायण पाटणकर म्हणून लोक मला व्यक्ती म्हणून ओळखत असले तरी, परंतु या निर्गुण निराकाराची जाणीव असल्यामुळे मी हरी म्हणजे दुसरा हरी म्हणजे मी म्हणजे विष्णू नव्हे, मी निर्गुण निराकार आहे. आणि या निर्गुण निराकाराबरोबर मला ऐकणारे, मला समजून घेणारे, मूळ तत्व जाणून जाणू इच्छिणारे हे सुद्धा तुम्ही सुद्धा संत सेना नामा ज्ञानोबा तुकोबा असे संत आहात. तर एखाद्याला वाटेल हे सर्व ज्ञानोबा तुकोबा सेना महाराज म्हणजे नारायण पाटणकर स्वतःला हरी समजून त्यांना हरिसेना समजतो, म्हणजे स्वतःला समजतो कोण? कोणीही समजत नाही. हे सर्व जेव्हा त्यांना कळायला लागलं तर ज्ञानेश्वरांना हे संपूर्ण कळलं, तेव्हा ते स्वतःला हरी म्हणजे निर्गुण निराकारच म्हणवत होते. परंतु आपण त्यांना हरी म्हणजे विष्णूचा अवतार समजतो, कारण हरी म्हणजे निर्गुण निराकार तत्व आहोत ह्याचा आपणाला अजून उलगडा झालेला नाही. त्यामुळे त्या सर्वांनी स्वतःला ज्ञान झाल्यानंतर निर्गुण निराकार म्हणजे हरी, निर्गुण हरी म्हणजे हरण करणे म्हणून निर्गुण निराकार, आणि हरी म्हणजे विष्णूचं नाव. तेव्हा आपण त्यांना विष्णूच्या नावानं ओळखतो, परंतु ते निर्गुण निराकारच आहेत. आपणाला हा बोध झाला की आपणही निर्गुण निराकार आहोत आणि आपणाला सगुण साकार समजणारे परंतु आपणाला ऐकू इच्छिणारे या ज्ञानवारीमधील वारकरी आहेत. हळूहळू त्यांना स्वतः आपण हरी हे स्वतः भगवान असल्याची जाणीव निश्चित होणार. असा हा अध्यात्माचा प्रवास असतो.
आणि हे सांगताना ऐका, जर मला आतून कोणी म्हणाल अरे तू वेडा, तुला आत्ता इतक्या उशिरा कळलं, तर मी रागावणार नाही.
हं, हं.
पण आतूनच मी नेमका कोण आहे मला कळलं, मग मी मला कशी शिवी देणार?
हं.
म्हणून मी जर आत्मा आहे आणि तुम्हाला आत्मा म्हणून बघतो आणि तुम्ही हे जर नीट ऐकलं तर तुम्ही म्हणणार नाही की नारायण पाटणकरने मला कमी आहे.
हं, हं, हं. हं. हं.
तुम्ही कमी नाही, तुम्ही नेमके भगवानात हे दाखवताना तुम्ही स्वतःला कमी समजता.
हं, हं. हं.
हे ते प्रत्यक्षात नसलेलं अज्ञान तुम्ही खरं मानलं म्हणून तुम्ही सेनेत आलात, नाहीतर तुम्ही सेनेचे महाराज म्हणजे सेना महाराजच आहात वेगळ्या अर्थाने.
हं. हं, हं. कळलं, बरोबर. <chuckles>
आता हे जर लक्ष झालं तर एखादी गोष्ट आता मी जेव्हा सांगतो तेव्हा मोठमोठे डॉक्टर अमुक तमुक त्यांना वाटतं हा यक्कश्चित माणूस आम्हाला काय सांगतो, पण बाबा रे आत्मा हा स्ट्रेट फॉरवर्ड आहे, त्याला जास्त व्हॅल्यू नाही, कमी व्हॅल्यू नाही, तो आणि तोच फक्त जगातला मौल्यवान पदार्थ आहे.
हं. हं.
आणि बाकी हे मॅटर आहे ते म्हणजे काय, जसं सेहेचाळीस टक्के युरिया असतो म्हणजे चारशे साठ ग्रॅम त्यात नत्र आणि पाचशे चाळीस ग्रॅम ते नत्र ऍक्टिव्हेट होऊन जमिनीमध्ये मिळण्यासाठी लागणारी फिलर म्हणजे नुसतंच भुसकट असतं.
हं. हं. हं.
तेव्हा आपल्यातला पॉईंट झिरो झिरो वन जो आत्मा आहे तो कळला की ninety point point ninety nine जे काय आहे ते नुसतंच काय आहे, ते नुसतंच संसारी भरकटलेलं रूप आहे, तिकडे लोक लक्ष द्यायचं नाही. आपण त्या बाहेरच्या गोष्टीवर लक्ष देतो आणि आयुष्यभर आपण या निर्मितीच्या बाजारामध्ये ग्राहक म्हणून असतो आणि निर्मात्याकडे आपण दुर्लक्ष करतो.
हं. हं. बरोबर.
कायम जर तुम्ही बाजारात वस्तू घ्यायला आणि द्यायला फिरलात तर का नाही चौऱ्याऐंशी लक्ष होणे तुम्ही बाजारात भटकणार. आणि जर तुम्ही आहे या जन्मातच हे कळल्यापासून कायम आधी मुळी स्वतःच बसलात तर तुम्हीच आधी मुळात, म्हणजे तुम्हाला परत यायला नको.
हं.
तुम्हाला जेव्हा वाटेल की हे विश्वाचं संतुलन बिघडलंय तेव्हा तुम्ही हरी म्हणजे प्रत्यक्ष आत्मा म्हणून स्वतः जन्म होऊ शकता.
हं. हं.
आता हे तुमच्या प्रश्नाचं आणि खरं म्हणजे संपूर्ण अध्यात्माचंच हे सर्व उत्तर आहे.
मस्त. हं.
आणि आत्मा स्ट्रेट फॉरवर्ड असतो म्हणून तो स्ट्रेट आहे, त्यामुळे त्याला मान अपमान विचार करायची गरज नाही.
सुंदर. <chuckles> हं.
तुम्ही जर आत्मा आहात आणि मी नारायण पाटणकर आहे, तर तुम्ही जे तुमचं ज्ञान सांगताना मी जर म्हटलं की अक्षया जाधव मला अज्ञानी समजतात तर ते तुमचं अज्ञान नाही, मी स्वतःला अज्ञानी समजतो, कारण मी आणि अक्षया जाधव हे दोन्ही एकच आत्मा आहेत.
हं. हं.
आत्माच आत्म्याशी बोलतोय, आत्म्याच आत्म्याला ऐकतोय, आत्माच आत्म्याला निवेदन करतोय आणि आत्माच आत्म्याला ऐकतोय, सांगतोय. हे ज्याला कळलं त्याचा राग लोभ राहतच नाही, त्याला फक्त ज्ञानाबद्दलचं प्रेम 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 वाढत जातं, संपला विषय.
हं. हं. वाह!
सुंदर.